बघितलं तरी ना तोंडाला पाणी सुटलं पाहिजे आणि केल्याशिवाय तर अगदी राहिलंच नाही पाहिजे. असाच आज प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे, तोही चिकनचा. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गोवन चिकन, आणि हे गोवन चिकन जे आहे ते प्रामुख्याने गोव्यामध्ये केलं जातं. त्यांच्या जशी आपल्या साईडची वेगवेगळ्या डिशेस प्रसिद्ध असतात, तशीच या साईडची आहे ना गोवन चिकन. अगदी गोव्याला जर गेलात तर गोवन चिकन खाल्ल्याशिवाय तुम्ही राहू शकत नाही. तेच गोवन चिकन आज मी तुम्हाला घरी दाखवणार आहे आणि अगदी सोपी आणि झटपट रेसिपी आहे. त्यासाठी इथं अर्धा किलो चिकन घेतलेले, तर बोनलेस सुद्धा घेऊ शकता आणि थोडंसं हाडाचं सुद्धा घेऊ शकता. इथं थोडंसं हळद घातलेली आहे, मीठ घातलंय चवीनुसार आणि एक छोटंसं वाटण घालायचंय. त्यामध्ये पुदिना, आलं, लसूण, कोथिंबीर याचं वाटण घ्यायचंय आणि हे मिक्सरला किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटू शकता. आणि हे हिरवं मिश्रण आपल्याला चिकनला चांगलं चोळून घ्यायचं आणि एक तासाभरासाठी आहे ना एका साईडला ठेवून द्यायचंय. आता त्यासाठी आहे ना मसाला करायचे. कढईमध्ये तेल घातलेले, यामध्ये एक दालचिनीचा तुकडा घालणार आहे, तसंच 2 ते 3 तेज पानं घालणार आहे, याला तेजपत्रीसुद्धा म्हणतात. चक्री फूल घातले आणि जावेत्रीचा एक छोटासा तुकडा घातलेला आहे. इथं डिशमध्ये ना मी घेतली आहे काळी मिरी घेतलेली आहे, हिरवी वेलची घेतलेली एक आणि खसखस घेतली अगदी अर्धा चमचा. खसखस तुम्ही पाण्यामध्ये भिजत घातली ना तरीसुद्धा आहे ना वाटायला अगदी सोपं पडतं. पण यामध्ये जे पुढचे जिन्नस घातलेत ना मी, त्याच्यामुळे ना ही चिकन करी अगदी पटकन मिळून येते आणि खायला अगदी स्वादिष्ट लागते. यामध्येच आहे ना 3 ते 4 बेडगी मिरची घातलेली आणि एक आहे ना तिखट मिरची घातलेली आहे. तर गोवन चिकन थोडंसं चमचमीत आणि झणझणीत असतं. आता हा मसाला चांगला आहे ना भाजून घ्यायचा आहे. तेलामध्ये चांगला भाजल्यामुळे याचा सुगंध छान येतो. मसाला भाजून थंड करून घेतला. मिक्सरमधून आहे ना पाणी न घालता याची भरड काढून घ्यायची. अगदी भरडा वाटू नका, थोडासा बारीकसर वाटला ना तर ग्रेव्हीमध्ये छान मिक्स होतो. त्याच कढईमध्ये एक मोठा स्लाइस केलेला कांदा घालायचा आहे. तर आपल्याला इथं ना कांदा आणि खोबऱ्याचं वाटण करायचं आहे. त्यासाठी आहे ना कांदा आपल्याला अगदी ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा आहे. ब्राऊन रंगावर कांदा भाजल्यामुळं काय होतो, जी करी बनवतोय आपण त्याला सुगंध आणि चव आणि रंग अगदी मस्त येतो. जसा गोवन चिकनचा असतो अगदी सेम तसाच येतो. थोडंसं तेल घातलेलं आहे आणि हा कांदा अगदी ब्राऊन रंगावर भाजून घेतलाय. इथं अगदी थोडासा तुकडा घेतलाय मी खोबऱ्याचा, तर सुकं खोबरं घातले. वलं खोबरं सुद्धा घालू शकता, पण सुक्या खोबऱ्याने काय होतं, तेल चांगलं सुटतं करीला.
यामध्ये बारीक चॉप केलेला एक टोमॅटो घातलेला आहे आणि हा टोमॅटो आहे ना यातलं पाणी सुटेपर्यंत चांगला असा परतून परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटोतलं पाणी पूर्ण असं रिलीज झालेलं आहे. आता हा मसाला मिक्सरमध्ये काढून घेते. एक 20-25 लसणाच्या पाकळ्या घातल्यात, कोथिंबीर घातलेली आहे आणि झाकण लावून जसं जसं पाणी लागेल तसं तसं अगदी बारीकसर हा मसाला वाटून घेतलेला आहे. तर मसाले आपले तयार झालेले आहेत. आता फोडणी द्यायची आहे. त्याच कढईमध्ये ना 2 ते 3 चमचे तेल घातलेले आणि इथं ना मी शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. इथं बारीक चिरलेला एक कांदा घातलेला आहे आणि कांदा आपल्याला अगदी हलकासा लालसर करून घ्यायचा आहे. थोडाही कच्चा ठेवायचा नाहीये कांदा, नाहीतर काय होतं जी करी बनवतोय त्याची चव बिघडते. आणि कांदा अगदी हलकासा भाजून झाला की यामध्ये जे वाटण केलं होतं कांदा खोबऱ्याचं ते वाटण इथं घालून घ्यायचंय आणि हे वाटणातून तेल सेपरेट होईपर्यंत हे वाटण चांगलं परतून परतून घ्यायचंय. तर तसाही आहे ना आपण कांदा लसूण कांदा खोबरं भाजून घेतलं होतं. अगदी जास्त सुद्धा भाजू नका, नाहीतर काय होतं यातनं करपट सुवास येतो. जो सुरुवातीला मसाला घातला होता, भाजला होता आपण खसखस आणि खड्या मसाल्यांचा, तो मसाला सुद्धा आहे ना यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि यातनं तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला परतून परतून घ्यायचा आहे. इथं सुके मसाले घालते मी, जसं की 1 चमचा बेडगी मिरची घातलेली, 1 चमचा मी धनेपूड घातलेला आहे आणि हा घातलाय घरातला मिक्स मसाला. तुमच्याकडे जो कोल्हापुरी मसाला किंवा घाटी मसाला असेल तो घातला तरी हरकत नाहीये, कोणताही मसाला घालू शकता, फक्त तवंग चांगला आला पाहिजे. सुरुवातीला मॅरिनेशन केलेलं चिकन यामध्ये घालून घ्यायचंय आणि चिकनचा रंग बदलेपर्यंत हे चिकन चांगलं परतून परतून घ्यायचंय. चिकनचा रंग चांगला बदलला तर चिकन अगदी पटकन 10 ते 12 मिनिटांमध्ये पटकन शिजलं जातं. त्यासाठी यावर एक झाकण ठेवणार आहे आणि एक वाफ काढून घेणार आहे. मसाल्यामधून आणि चिकनमधून तेल छान असं रिलीज झालेलं आहे, चिकनचा रंगसुद्धा छान बदललेला आहे. तर तुम्ही बघू शकताय मसाल्यामध्ये ना चिकन छान असं कोट झालेलं आहे आणि असं कोट झालं ना चिकन की ग्रेव्ही छान अशी थिक होते आणि सुगंधसुद्धा खूप छान येतो याला. मिक्सरचं भांडं धुवून आहे ना अगदी एक ग्लासभरच यामध्ये पाणी घातलेलं आहे मी, जास्त सुद्धा नाही घालायचं. करी असती जी अगदी पातळसर नसती, थोडीशी घट्टसर असती. तर इथं एक ग्लास मी पाणी घातलेलं आहे आणि हा मसाला आहे ना चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. ग्रेव्ही चिकन पाणी व्यवस्थित एकत्र झालं पाहिजे. इथं आहे ना लिंबापेक्षा छोट्या आकाराचा चिंचेचा तुकडा घेतला होता, कोमट पाण्यामध्ये भिजत घालून त्याचा कोळ यामध्ये ॲड करायचा आहे. एक 10 ते 12 मिनिटं झाली.
चिकन बघू शकताय छान असं शिजलेलं आहे आणि तवंग खूप छान आलेला आहे करीला. आता हे चिकन आहे ना मी कसं शिजले ते सुद्धा दाखवणार आहे. तर जे हड्डीचा भाग होता त्यांनी बघा मांस सोडलेले, पण एक हाडकाचा तुकडा घेणार आहे आणि हा तोडून दाखवणार आहे. तर चिकन असं इथं छान शिजलेले, सुगंध खरंच अगदी घरभर पसरला याचा. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि गरमागरम हे ना थंडीमध्ये गोवन चिकन चपातीसोबत, रोटीसोबत, नाही जमलं तर भातासोबत अफलातून लागतं. तुम्ही सुद्धा ना करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला नवीन आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. त्याच्यामुळं काय होईल, गावाकडच्या अगदी साध्या आणि सिंपल रेसिपी तुमच्यापर्यंत अगदी पटकन आणि सहज पोचल्या जातील. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.